डब्ल्यू एस ऑडिओलॉजी एक लीडिंग मॅन्युफॅक्चरर ऑफ हिअरिंग एडमध्ये काम करते. आमचं हेडक्वार्टर डेन्मार्क आणि सिंगापूर इथे आहे आणि डब्ल्यू एस ऑडिओलॉजीचं इन्सेप्शन आधी सिमेन्स हिअरिंग इन्स्ट्रुमेंट्समध्ये होतं. सिमेन्सवरनं आता से सिबॅन्टोज आणि वायडेक्सच्या मर्जरनंतर डब्ल्यू एस ऑडिओलॉजी फॉर्म झाली. One of the largest manufacturer of hearing aids आम्ही आहोत. आमच्या manufacturing sites including India, Singapore, Philippines, China, Mexico या वेगवेगळ्या, पोलंड या वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. आणि आमची लिगसी इंडियामध्ये पंचवीस वर्षांपेक्षा जास्त आहे आणि ऑलवेज आम्ही हा प्रयत्न केलेला आहे भारतामध्ये की ह्याच्या बाबतीमध्ये अवेअरनेस क्रिएट करायचा, त्याच्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट करायचं, त्याला आम्ही म्हणतो ॲक्सेसिबिलिटी, आणि तिसरं आहे की अफोर्डेबल सोल्युशन आपल्या भारतीय लोकांना द्यायचे. गेले पंचवीस वर्ष आम्ही याच्यामध्ये कार्यरत करतोय. अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी वेगवेगळे मीडिया, जसे तुमच्यासारखे डिग्निटरीज आम्ही बोलवून त्यांच्या थ्रू लोकांमध्ये हिअरिंग लॉसचा अवेअरनेस क्रिएट करतो. ॲक्सेसिबिलिटी आम्ही असे हे बेस्टसाउंड सेंटर नेटवर्क आज जे इथे आम्ही इनॉग्रेट केलेलं आहे, असे आमचे बेस्टसाउंड सेंटर्स तीनशे अठ्ठ्याहत्तर आहेत ऑल ओव्हर इंडियामध्ये. आणि त्याचं पर्पज हा आहे की एक state of the art hearing aid clinic हे आपण सेटअप करायचं आहे इंडियामध्ये. त्याच्या व्यतिरिक्त पण असे बरेचसे इनिशिएटिव्ह आहेत की जसे ऑडिओलॉजिस्टसाठी, नवीन ऑडिओलॉजिस्टसाठी एंटरप्रिनरशिप प्रोग्राम वगैरे आम्ही करतो. ब्रिलियंट साऊंड गॅलेक्सी नावाचा पण आमचा इनिशिएटिव्ह आहे, जो state of the art hearing aid store असं आम्ही म्हणतोय, जो वेगवेगळ्या शहरांमध्ये आम्ही सुरू केलेला आहे. आणि अफोर्डेबल सोल्युशन देण्यासाठी सिग्निया सिग्निया हे एक लिडिंग ब्रँड आहे, one of the leading brands in the world, जे मॅन्युफॅक्चर करतं कॉम्प्रिहेन्सिव्ह हिअरिंग एड्स, अगदी लोअर प्राइस पॉईंटपासून हायर प्राइस पॉईंटमध्ये. आणि सिग्नियाची स्पेशालिटी ही आहे की सिग्नियामध्ये नऊ दहा हजारापासून हिअरिंग एड सुरू होतात ते अगदी तीन साडेतीन लाखापर्यंत आहेत. आणि त्याच्यामध्ये सध्या जर आम्ही बघितलं पेशंट्सचा प्रेफरन्स की त्यांना हिअरिंग एडमध्ये कनेक्टिव्हिटी लागती, रिचार्जेबल हिअरिंग एड लागतात, वेगळा फॉर्म फॅक्टर लागतो, या सगळ्या पद्धतीचे वेगवेगळे form factor, features, price points हे सिग्निया हिअरिंग एड प्रोव्हाइड करतं. आणि डब्ल्यू एस एकडनं आम्ही recently under Make in India initiative Make in India केलेलं आहे. पहिली ग्लोबल कंपनी आहे जी इंडियामध्ये बी टी मॅन्युफॅक्चरिंग आम्ही सुरू केलेलं आहे आमच्या बँगलोर फॅसिलिटीमध्ये. आणि त्याच्या थ्रू आम्ही गव्हर्नमेंट चॅनल्स आणि ॲट the same time जे लो सोशिओ इकॉनॉमिक बॅकग्राऊंडवाले लोक असतात छोट्या छोट्या शहरांमध्ये, थ्रू सी एस आर आम्ही हिअरिंग एड डोनेट पण करतो. तर आमचं जे काम आहे ते ओव्हरऑल मॅक्सिमम भारतीय लोकांना चांगले हिअरिंग एड्स मिळावेत या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो. तर डब्ल्यू एच ओ रिपोर्ट सांगतं की six point three to seven percent पॉप्युलेशनमध्ये hearing loss कुठल्या ना कुठल्या प्रकारचा ऑब्झर्व केला जातो, पण जे वेअरर्स आहेत ते खूप कमी आहेत. याचं कारण आहे अवेअरनेस आहे, याचं कारण सोशल स्टिग्मा पण आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की लोक हिअरिंग एड घेतात आणि ते अकस्टम, जसं आपण प्रोग्रेसिव्ह लेन्स घेतो आणि त्याला अकस्टम व्हायला थोडा एक दोन चार आठ दिवस, कधी कधी पंधरा दिवस लागतात. असं न केल्यामुळे पण लोकांना वाटतं की नको, आता मला हे वापरायला नको. तर हा अवेअरनेस आम्ही त्यांच्यामध्ये जनरेट करतो की जर हिअरिंग एड्स वेळेमध्ये जर तुम्ही नाही घेतले तर त्याचं तुम्हाला लॉंग टर्म हिअरिंग लॉस वाढून जास्त नुकसान होऊ शकतं. आणि छोट्या छोट्या गोष्टी ज्या लोक जे आयुष्यातले मिस करत असतात, कधी अल्फाबेट्स, कधी वर्ड्स, कधी म्युझिक, कधी टी व्ही, कधी कुठलं हे, ते हिअरिंग एडनी त्याला खूप त्यांना मदत होती. आणि नवीन फॉर्म फॅक्टर्स आहेत, यंग जनरेशन सुद्धा ते हिअरिंग एड वापरू शकतात. काही हिअरिंग एड तर आमच्याकडे असे आहेत की जर तुम्ही इथे बघितलं की हे ब्लूटूथ डिव्हाइस सारखे वाटतात आणि ते कनेक्ट होतात. म्हणजे हे आधीचे हिअरिंग एड जे असे मोठे होते, कानामागे दिसायचे, आता आमच्याकडे असे छोटे असे हिअरिंग एड सिग्निया, आणि ही सिग्नियामध्येच असे वेगवेगळे form factors with proper connectivity, rechargeability solutions आहेत. पुण्यामध्ये आमचे नऊ बेस्टसाउंड सेंटर्स आहेत आजचं मिळून, आणि आम्ही हे बेस्टसाउंड सेंटर्स बरोबर प्रॉपर पार्टनर्स आयडेंटिफाय करतो. कारण ऑब्जेक्टिव्ह आहे की या state of the art hearing aid क्लिनिकमधनं state of the art hearing aids properly dispense केले पाहिजे. कारण हिअरिंग एड हे जाऊन कुठल्या स्टोअरमधनं घेण्यासारखा प्रॉडक्ट नाही आहे. ॲक्च्युली एक मेडिकल डिव्हायसेस कॅटेगरीमध्ये येतात. जेव्हा पेशंट जातो त्याचं प्रॉपर स्क्रीनिंग व्हावं लागतं. स्क्रीनिंग झाल्यानंतर त्याला कुठल्या प्रकारचं हिअरिंग लॉस आहे, लाईफस्टाईल काय आहे, आणि त्या लाईफस्टाईलच्या वर डिपेंड करून मग प्रॉडक्ट अफोर्डेबिलिटीप्रमाणे क्वालिफाईड ऑडिओलॉजिस्ट रेकमेंड करतात. आणि बेस्टसाउंड सेंटरची ही स्पेशालिटी आहे की तिथे Signia hearing aids, qualified, well trained, proper audiologist आणि backed up by strong services. दोन सालची वॉरंटी पण आहे, पण पोस्ट वॉरंटी सुद्धा प्रॉपर सर्व्हिसेस पेशंट्सना मिळालं पाहिजे हे आम्ही बघतो. आणि आम्ही आज खूप आनंदी आहोत की आन्वी बरोबर आम्ही इथे पुण्यामध्ये ओपन करतोय. आन्वी हिअरिंग एड सेंटर यांची कंपनी दोन हजार चौदामध्ये सुरू झाली. बँगलोरपासून त्यांनी सुरुवात केली आणि आता ते कर्नाटका, तमिळनाडू, केरला, ए पी तेलंगणा, महाराष्ट्र, गुजरात अशा वेगवेगळ्या स्टेट्समध्ये आहेत. Eighty five eighty six hearing aid clinics आहेत त्यांचे, आणि he is dedicated की बेस्ट हिअरिंग एड प्रॅक्टिसेस आणि best products with the proper services लोकांना द्यावे.